बीडच्या परळी तालुक्यातील पांगरी गावचा एक लहान मुलगा. या मुलाला भारतीय जनता पक्षाच्या कमळाचं इतकं आकर्षण होतं की तो मित्राच्या सायकलला भाजपचा झेंडा लावून सायकल येत नसतानाही ढकलत शाळेत घेऊन जायचा. पुढे या तरुणाला गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि नंतर धनंजय मुंडे यांच्याशी त्याची जवळीक वाढली आणि तो मुंडेंचा राईट हँड म्हणून ओळखला जाऊ लागला. धनंजय मुंडेंचा राईट हँड असं मी म्हटल्याबरोबर लहानचा मोठा झालेला तो मुलगा कोण आहे हे तुम्हाला कळलंच असेल. हो, आपण बोलतोय सध्या सरपंच संतोष देशमुख प्रकरणात आरोप होत असलेले वाल्मिकी कराड यांच्याबद्दल. सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे वाल्मिक कराड यांचं नाव राज्यभर गाजतंय. पण हे वाल्मिक कराड आहेत तरी कोण आणि या प्रकरणात त्यांचं नाव कसं जोडलं गेलंय हेच आपण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. परळीपासून 10 किलोमीटरवर पांगरी नावाचं एक गाव आहे. ते वाल्मिकी यांचं मूळ गाव. लहानपणी त्यांना भारतीय जनता पक्षाच्या कमळाचं एवढं आकर्षण होतं की स्वतःकडे सायकल नव्हती आणि त्यांना सायकल चालवता सुद्धा येत नव्हती. तेव्हा मित्राच्या सायकलला भाजपाचा झेंडा लावून ते सायकल ढकलत शाळेत घेऊन जायचे. पुढे तरुण वयात वाल्मिक कराड यांना गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. दरम्यान मुंडे यांच्या घरातील सगळी कामं ते करायचे. थोड्याच काळात त्यांनी सर्वांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे वाल्मिक मुंडे कुटुंबाचा अविभाज्य भाग झाले. 1993 ते 95 दरम्यान वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक होती. गोपीनाथ मुंडे यांच्या पॅनलचे 7 सदस्य निवडून आले होते, तर विरोधात लढणाऱ्या TP मुंडेंचे 23 सदस्य जिंकले होते. त्यामुळे अध्यक्ष TP Munde यांचा विजय होणार हे नक्की होतं. जिंकलेल्या सदस्यातून अध्यक्ष निवडले जाण्यासाठी सर्वसाधारण सभा सुरू झाली. त्यात तुंबळ हाणामारी सुरू झाली. तेव्हा मुंडे यांच्या बाजूने लढणाऱ्या वाल्मिक कराड यांच्या पायात पोलीस अधिकारी नागरगोजे यांच्या पिस्तुलातून निघालेली एक गोळी घुसली. या घटनेनंतर वाल्मिक यांचा संबंध गोपीनाथ मुंडेंच्या घरापुरताच मर्यादित राहिला नाही, तर पुढे ते गोपीनाथजींचे भाऊ पंडित अण्णा मुंडे आणि पुतण्या धनंजय मुंडे यांच्याशी संपर्कात आले. धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता युवा मोर्चाची पहिली शाखा वानटाकळी गावात सुरू झाली. त्यात वाल्मिक कराड आणि त्यांच्या मित्रांचा मोठा सहभाग होता. अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या बीड जिल्ह्यातील संदेश यात्रेची जबाबदारी ही धनंजय मुंडेंकडे होती. तेव्हा त्यांचे नियोजन वाल्मिकी कराड यांनी केलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत धनंजय मुंडे यांच्या प्रत्येक कामांचं नियोजन हे त्यांच्याकडे असतं असं बोललं जातं. सन 2001 मध्ये नगर परिषदेचं तिकीट मिळून ते नगर परिषदेचे उपाध्यक्ष झाले. काही काळ प्रभारी नगराध्यक्ष म्हणूनही त्यांची वर्णी लागली. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं बॉन्डिंग सॉलिड आहे असंही म्हटलं जातं. अशा अनेक चर्चा अनेकदा रंगतात, तेव्हा अनेकदा कराडांच्या मॅनेजमेंट स्किलचंही कौतुक केलं जातं. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार ते जयंत पाटलांपर्यंत सगळ्यांनाच त्यांनी आपल्या उत्कृष्ट नियोजनानं भुरळ पाडली आहे असं सांगितलं जातं. राज्यातल्या अनेक मोठ्या नेत्यांसोबत त्यांचे फोटोज सध्या व्हायरल होत आहेत. यामुळे त्यांचं राजकीय वजनही दिसून येत आहे. अनेक बड्या नेत्यांचा वरदहस्त असल्याने बीडमध्ये साम दाम दंडभेद वापरून कराड काम करत असल्याचा आरोपही त्यांच्यावर केला जातो. शिवाय त्यांच्यावर 370 सारखे गंभीर गुन्हेही दाखल आहेत. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात वाल्मिक कराड हे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतात. यामुळे त्यांना मोठा पाठिंबाही आहे. सोशल मीडियावरही त्यांचे कार्यकर्ते त्यांचा उदो उदो करत असतात. पण संतोष देशमुख प्रकरणात त्यांचं नाव आलं कुठून?
santosh deshmukh यांच्या हत्येनंतर अनेक राजकीय नेत्यांनी देशमुख यांच्या घरी भेट दिली. त्यावेळी गावकऱ्यांनी या प्रकरणात walmik karad यांचा समावेश असल्याचा संशय व्यक्त केला. त्यानंतर अंबादास दानवे यांनी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हे प्रकरण उचलून धरलं आणि या प्रकरणात walmik karad यांचा हात असल्याचा थेट आरोप केला. या हत्या प्रकरणात दोषी असलेला आरोपी विष्णू चाटे हाही कराड यांचा साथीदार आहे. त्यामुळे walmik karad यांना अटक करण्याची मागणी विरोधी पक्षाकडून केली जाऊ लागली. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनीही हे प्रकरण उचलून धरलंय. या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिकी कराड आहे. त्यामुळे वाल्मिकी कराड यांना कधी अटक केली जाते आणि कधी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जातो याची आम्ही सगळे वाट पाहतोय. त्यांना अटक करा हीच आम्हा सर्वांची मागणी आहे, अशी मागणी क्षीरसागर यांनी केली आहे. आमदार सुरेश धस यांनीही सभागृहात हा मुद्दा उपस्थित केला. santosh deshmukh यांची हत्या कशी झाली याचा सविस्तर वृत्तांतही त्यांनी सांगितला. तसंच या प्रकरणाचा आका कोण आहे हे शोधलं पाहिजे म्हणून हे प्रकरण उचलून धरलं. नाना पटोले यांनीही सभागृहात वाल्मिकी कराड यांच्या नावाचा उल्लेख केला. धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने त्यांच्यावर कारवाई केली जात नाही अशी टीका विरोधक करतायत. प्रकरण इतकं तापलं की धनंजय मुंडे यांनाही आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी लागली. आरोपींना अटक केली जाईल. मी याविषयी जास्त बोलण्यापेक्षा मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत ते स्वतःच निवेदन करतील, यामुळे मी सभागृहाच्या बाहेर बोलणं हे सभागृहाचा अपमान केल्यासारखं आहे, असं धनंजय मुंडे म्हणाले. पवनचक्की प्रकरणात खंडणी प्रकरणी वाल्मिकी कराड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाच आहे, पण अद्यापही त्यांना अटक करण्यात आलेली नाहीये. या केसमध्ये संशयास्पद भूमिका असल्यानं 2 पोलीस अधिकाऱ्यांना आधीच सक्तीच्या रजेवर पाठवलंय. तर हॉटेलमधल्या CCTV फुटेजमुळे यात नवीन ट्विस्ट देखील आलाय. एकंदरीतच या प्रकरणी आता शासनाकडून काही ठोस पावले उचलली जातात का हे पाहावं लागेल. तसंच हे प्रकरण आता कुठे वळण घेतं हेही पाहावं लागेल. तसंच वाल्मिकी कराड यांच्यावर कारवाई होणार का हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. या केस संबंधीच्या अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहू, पण तोपर्यंत आपली प्रतिक्रिया काय आहे ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.